पहिलेच आम्ही एकनाथ शिंदेंना विधानसभेत मी सल्ला दिलेला होता, तर ते तर गुन्हेगार प्रवृत्ती होती, त्यामुळे गुन्हेगार प्रवृत्तीला अरेस्ट करणं हे काही चुकीचं आहे असं मला वाटत नाही. वन वन लोक पिण्याच्या पाण्यासाठी भटकत आहेत, ती काळजी त्यांना नाही, पण राजकारण करणं आणि सत्तेचा दुरुपयोग करणं भाजपचं धंदा आहे, ते करतात. चर्चा चालू आहे, पण आता महाविकास आघाडीचं एकदा जागा वाटपाचं फॉर्म्युला ठरलेला आहे आणि अजूनही महायुतीतलं महाभारत संपत नाही, त्याच्यावरती चर्चा व्हावी. या भाजपच्या नेत्यांना जे सत्तेचा माज आलेला आहे आणि जे मस्ती आलेली आहे, आम्हाला जनतेचे पैसे वापस करायचे आहेत. आम्हीच त्यांना सांगितलेलं होतं एकनाथ शिंदेला की भाजप तुम्हाला चक्रव्यूहात टाकेल आणि ते आता त्यांचेच लोक बोलायला लागलेले आहेत. तर पहिलेच आम्ही एकनाथ शिंदेंना विधानसभेत मी सल्ला दिलेला होता. ते या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, त्यांनी या जिल्ह्याच्या पिण्याच्या पाण्याचा पहिले प्रश्न सोडवला पाहिजे, जनावरांच्या चाराचा प्रश्न सोडवला पाहिजे. हे राजकारण करण्यापेक्षा पालकमंत्र्यांनी आपलं काम केलं पाहिजे. पण ज्या devendra fadnaviसांनी रेमडेसिवीर इंजेक्शन सोडवण्यासाठी तो गुजरातचा व्यापारी जो काळा बाजार करत होता त्याला रात्री 2 वाजता पोलीस स्टेशनमधून जाऊन पोलिसांवर दबाव आणून ज्या पद्धतीने त्याला सोडवलं, तर ते तर गुन्हेगार प्रवृत्ती होती. त्यामुळे गुन्हेगार प्रवृत्तीला अरेस्ट करणं हे काही चुकीचं आहे असं मला वाटत नाही. पण या निवडणुकीच्या वेळेस आणि विशेष करून ते पालकमंत्री आहेत, पिण्याचा पाण्याचा प्रश्न सोडवायला पाहिजे ना सोलापूर जिल्ह्याचा. आज इथं वन वन लोक पिण्याच्या पाण्यासाठी भटकत आहेत, ती काळजी त्यांना नाही, पण राजकारण करणं आणि सत्तेचा दुरुपयोग करणं भाजपचं धंदा आहे आणि ते करतात. चर्चा चालू आहे, पण आता महाविकास आघाडीचं एकदा जागा वाटपाचं फॉर्म्युला ठरलेला आहे, त्याच्यावरही आपल्याला ते नाकारता येणार नाही आणि त्याच्यातला मार्ग निघेल आणि मार्ग काढून ती जागा आम्ही जिंकू अशा पद्धतीचं महाविकास आघाडी म्हणून आमचा सगळ्यांचा प्रयत्न राहणार आहे. पण मला एक प्रश्न आहे की महायुतीमधला महाभारत अजूनही संपलेला नाही, 9 जागेवर त्यांचं भांडण चालूच आहे. निवडणुका इकडे पहिल्या टप्प्याची उद्या संपते आहे, दुसऱ्या टप्प्याच्या निवडणुका 26 तारखेला त्याचं मतदान आहे आणि अजूनही महायुतीतलं महाभारत संपत नाही, त्याच्यावरती चर्चा व्हावी. या भाजपच्या नेत्यांना जे सत्तेचा माज आलेला आहे आणि जे मस्ती आलेली आहे, ते या पद्धतीचं वक्तव्य करून आम्ही सगळं काही करू शकतो आणि अमरपट्टा घेऊन आलेलो आहोत आणि कसंही जिंकता येतं हा एक प्रयत्न ते करतात आहे. आणि त्याचाच तो प्रत्यय आहे की राहुल नार्वेकरांनी असं स्टेटमेंट करावं आणि आम्हीच दाखवावं, हे महाराष्ट्राच्या पुरोगामी विचाराला न परवडणार. बघा, भाजपने या दोन परिवारामध्ये भांडण लावलेलं आहे, घर तोडलेलं आहे. आम्हाला असं वाटतं की पवार परिवाराने एकत्रित राहावं असा आमचा आमचा विचार आहे, त्यांना काय वाटतं तो त्यांचा प्रश्न आहे. पण भाजपने अशी घरं फोडून जे महाराष्ट्रातल्या संस्कृतीला खराब करण्याचा प्रयत्न करताय ते बरोबर नाही आणि ते अनेक कुटुंबांनी समजलं पाहिजे, एवढंच आमचं म्हणणं आहे. असं आहे की ते वॉशिंग मशीनमधून आता बाहेर आलेले आहेत, त्यामुळे थोडंसं डोक्यातलं अजून सेटअप त्यांचं सुधारलेलं नाही. त्यांना अमित शहा आणि मोदी यांना खुश ठेवायचं आहे आणि राहुल गांधीवर टीका केली म्हणजे अमित शहा मोदी माझ्यावर खुश राहतील असं अजित पवारांना वाटत असेल, ते थोडंसं त्यांनी नाकार, हे थोडंसं तो विषय आपल्या डोक्यातून काढला पाहिजे. राहुल गांधीजींनी जाहीरनामा डिक्लेअर केलेला आहे, काँग्रेस पक्षाचा केलेला आहे. जसं मोदीच्या सरकारनी देशातल्या 25 उद्योगपतींचं 16.5 लाख कोटीचं कर्ज माफ केलं आणि शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं नाही, तरुणांनी घेतलेलं कर्ज माफ केलं नाही, अनेक महामंडळाचं कर्ज घेतलेल्या गरीब माणसाचं त्यांनी कर्ज माफ केलं नाही. त्यामुळे हे जे 16.5 लाख कोटी रुपये ज्या पद्धतीनं मोदी सरकारने जनतेच्या पैशाची उधळपट्टी केली आपल्या मित्रांसाठी, आम्हाला जनतेचे पैसे वापस करायचे आहेत. पण ज्या निधीचा ते सांगतात आहे, ते वित्तमंत्री आहेत, याचा अर्थ की कुठला रस्ता द्यायचा असेल म्हणून तुम्ही आम्हाला मतं मारा, असं हे जे आमिष आहे ते आमिष त्यांना देता येत नाही. आणि म्हणून थोडंसं त्यांचा आशीर्वाद पुन्हा राहावा वॉशिंग मशीनचा, असा प्रयत्न अजित पवार करत असतील तर हे काही बरोबर नाही. राहिलेली आहे. मधल्या काळामध्ये या ठिकाणी खोटं बोलून सत्ता घेण्याचा प्रयत्न करून सोलापूर जिल्ह्याच्या विकासाला जी आडकाठी निर्माण करण्याचा प्रयत्न भाजपने जो केला त्याचं उत्तर आता जनता या ठिकाणी देते आहे. आणि जनता जेव्हा देत आहे तर त्यावेळी एक गोष्ट समजली पाहिजे की एवढ्या उन्हामध्ये एवढ्या मोठ्या संख्येने लोक इथं हजर झाले तर प्रणितीताईंचा विजय हा निश्चित ठरलेला आहे, हे आपल्याला स्पष्ट होतं.
devendra fadnavis या ठिकाणी आले होते आणि त्यांनी असं म्हटलं की काँग्रेसचं इंजिन आणखीन कोण आहे ते माहिती नाहीये. सुशील कुमार शिंदे हे इंजिन होते, परत त्यांनी प्रणिती शिंदेना इंजिन केलं. मात्र भाजपमध्ये आपण जर बघितलं तर नरेंद्र मोदी यांचं एकच इंजिन आहे आणि बाकी जे आहेत ते सगळे त्यांना लागलेले डबे आहेत, असं devendra fadnavis म्हणत होते.
नरेंद्र मोदीचं इंजिन फेल झालेलं आहे. 10 वर्षात त्यांनी जेव्हा सत्तेचा दुरुपयोग केला आणि ते भ्रष्टाचाराचा सरदार झालेत आणि या देशाच्या संविधानिक व्यवस्था संपवली, त्यामुळे ते नापास झालेलं इंजिन आहे. आता या देशाला पुढे नेणारचं एकमेव इंजिन आहे ते राहुल गांधी.
नक्कीच.
आमच्या Vidarbha Times यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.